नमस्कार. मेघदूत ॲग्रोच्या कोणत्याही डिजिटल ॲटो स्विचमध्ये मॅन्युअल मोडमध्ये आपण चार प्रकारचे टायमर सेट करू शकतो. त्यासाठी ॲटो मॅन्युअल स्विच मॅन्युअल मोडमध्ये ठेवा. सेटिंग मोडमध्ये जाण्यासाठी हा स्विच दाबून धरा व सेटिंगचा दिवा लागला की लगेच सोडा. आपल्याला डिस्प्लेवर DRT आलेले दिसेल. DRT म्हणजे ड्रायरन रिस्टार्ट टाईम. याचाच अर्थ पाणी संपल्यानंतर जर मोटर बंद पडली तर परत किती वेळाने मोटर चालू करायची आहे ते टाईम येथे सेट करता येते. DRT set करण्यासाठी परत हेच बटन DRT जाईपर्यंत दाबून धरा व गेले की लगेच सोडा. या ठिकाणी पूर्वी सेट केलेले टाईम दिसेल. आत्ता इथे 1 तास दिसतोय, म्हणजे पूर्वी हे सेट केलेले आहे. हे रिस्टार्ट टाईम बदलण्यासाठी सेट बटन लगेच दाबून सोडा. जसे हे बटन दाबून सोडाल तसे एक एक आकडा पुढे सरकताना दिसेल. तुम्हाला हवे असलेले टाईम लावा. उदाहरण म्हणून आपण 30 मिनिटे सेट करू व सेट बटन परत DRT येईपर्यंत दाबून धरा व DRT आले की सोडा. थोडक्यात dry run restart time set झाले आहे. पुढील फंक्शनमध्ये जाण्यासाठी हे सेट बटन दाबून लगेच सोडा. सोडले की येथे ORT दिसेल. ORT म्हणजेच overload restart time. Overload restart time 15 मिनिटे सेट केलेलं असते, ते बदलायची गरज नाही. त्यामुळे पुढील फंक्शनमध्ये जाण्यासाठी परत सेट बटन लगेच दाबून सोडा. सोडल्यानंतर पुढील फंक्शन दिसेल. आता इथे SOT आलेले आहे. SOT म्हणजे मॅन्युअल मोडमध्ये मोटर चालू केल्यानंतर ते ठराविक काळाने बंद होण्याचे टाईम आपल्याला इथे लावता येते. आता परत पुढील फंक्शनमध्ये जाण्यासाठी हे बटन लगेच दाबून सोडा. इथे आपल्याला COT आलेले दिसेल. COT म्हणजे मोटर कुलिंग टाईम. ते टाईम आपल्याला कमी जास्त किंवा बंद करण्यासाठी हेच सेट बटन दाबून धरा व COT गेले की लगेच सोडा. इथे आपल्याला 0.10 म्हणजेच 10 मिनिटे दिसतोय. ते कायम सेट केलेलं असते. जर ते बदलायचं असेल किंवा बंद करायचं असेल तर हेच बटन तुम्ही दाबा व सोडा. पुन्हा एकदा दाबा व सोडा. तुम्हाला बटन सोडल्यानंतर आकडे पुढे गेलेले दिसेल. तुम्हाला कूलिंग टाईम नको असेल तर इथे ऑफ टाईम आपण सेट करू शकतो.
आता आपण 10 मिनिटं कूलिंग टायमिंग सेट करू. त्यासाठी हे सेट बटन परत COT दिसेपर्यंत दाबून धरा. दिसले की सोडा, जेणेकरून आता आपली मोटर सलग 2 तास चालल्यानंतर 10 मिनिटे ऑटोमॅटिक बंद होईल व ती परत चालू होईल. परत सेट बटन लगेच दाबून सोडा. इथे OUT आलेले दिसेल. इथे आपण सेटिंग मोडमधून बाहेर पडण्यासाठी परत सेट बटन दाबून धरा व आउट गेल्यानंतर सोडून द्या. अशा पद्धतीने आपण टाइम सेट करू शकतो.